अनेक महिन्यांपासून सुरू झालेले वाडा भिवंडी या महामार्गाचे काम कासवाच्या गतीने सुरू आहे आणि त्याचा परिणाम प्रवाशांना खूप मोठ्या प्रमाणावर भोगावा लागतोय. श्रमजीवी संघटना महाराष्ट्र यांच्या माध्यमातून बेमुदत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन वाडा, शिरीषपाडा, कुडूस, डाकिवली, अंबाडी, नांदिकने, कवाड, भिवंडी अशा अनेक ठिकाणी श्रमजीवीच्या माध्यमातून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अनेक वर्षांपासून अनेक सारे आंदोलन या रस्त्यासाठी झाले आणि निश्चितच त्यांच्या प्रयत्नांना यश आले आणि रस्त्याचे काम सुरू, परंतु हे काम कासवाच्या गतीने आजही सुरू आहे. अनेक नेते मंडळी या भागामध्ये असून सुद्धा या रस्त्याचे काम अपूर्णच आहे. या रस्त्यांमुळे अनेकांचे बळी दररोज जात आहेत. रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडले असून पावसामध्ये खड्ड्यांचा अंदाज येत नाही. अनेक बाईकस्वार या खड्ड्यांमध्ये पडून मृत्युमुखी पडत असतात. या रस्त्यामुळे दररोज लांबच लांब वाहनांच्या रांगा लागत असतात. हे किती दिवस चालूच राहणार? वाडा भिवंडी रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळा झाला आहे. हा जीवाशी खेळ किती दिवस चालू राहणार? यासाठी वाडा भिवंडी महामार्गावर अनेक गावकरी रस्त्यावर उतरले. संपूर्ण रस्ता बंद करण्यात आलाय. पोलीस प्रशासनाचं त्यांना योग्य ते सहकार्य मिळालंय. या आंदोलनाची दखल निश्चितच सरकार देखील घेईल आणि या प्रश्नाची उत्तरं लोकांना मिळतील. लोकांचे म्हणणे एवढेच आहे, रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण झाले पाहिजे. सध्या वाडा भिवंडी महामार्गावर अपघात हे होतच असतात. बस पलटी होणं, ट्रकचा अपघात होणं, बाईक स्वार पडून मृत्युमुखी होणं, रस्त्याच्या अभावामुळे गर्भवती स्त्रिया दगावणं, प्रवाशांना कामावर जाण्यासाठी वेळ होणं, प्रमुख म्हणजे सकाळी जाणारी व्यक्ती संध्याकाळी येईल की नाही याची हमी कोणी देऊ शकत नाही. त्यामुळे याचा कुठेतरी सोक्षमोक्ष हा लागलाच पाहिजे. यासाठी हे आंदोलन झाले आहे आणि निश्चितच या आंदोलनाचा फळ लोकांना मिळेल. सकाळी साडे अकरा वाजता सुरू झालेले आंदोलन रात्री तब्बल साडे अकरापर्यंत चालूच होते. आता या आंदोलनाची सरकार काय दखल घेते हे काही दिवसात समजेल. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ गायकवाड, वाडा पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.